हाय, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. तर आपण संकल्प यशाचा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जी सिरीज सुरू केली आहे त्यातील आज आपण इयत्ता चौथीसाठी आपण मराठी विषय हा आज अभ्यासणार आहोत. आता आपण मागच्या तासिकेला अभ्यासलो विद्यार्थी मित्रांनो, शब्दांच्या जाती. तुम्हाला 8 प्रकारच्या जाती मी लिहून दिलेल्या आहेत आणि या 8ही प्रकारच्या जातीपैकी आपल्याला फक्त 4 प्रकारच्या जाती अभ्यासाला आहेत. हे तुम्हाला त्या दिवशी मी लिहून दिलं होतं. 4 विकारी जाती होत्या आणि 4 अविकारी जाती होत्या. आणि विकारी जातीमध्ये आपल्याला नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे 4च आपल्याला शब्दांच्या जाती आहेत. आणि हे आपल्याला घटक फक्त किती मार्काला आहे? 2 प्रश्न, म्हणजे 4 गुणांसाठी याच्यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. परवा आपण नाम आणि सर्वनाम हे 2 घटक त्यातल्या जाती अभ्यासलेल्या आहेत. आज आपण त्याच्या पुढच्या अभ्यासणार आहोत. त्याच्या पुढे आहे मित्रांनो आज तिसरी जी आपली शब्दांची जात आहे ती म्हणजे विशेषण. तिसरी आहे आपली विशेषण. बघा, तर आता विशेषण कशाला म्हणायचं? आता तुम्हाला उदाहरण देऊन या ठिकाणी सांगतो एक. आता बघा, हे वाक्य आहे, राम वर्गातील हुशार विद्यार्थी आहे. आता राम वर्गातील हुशार विद्यार्थी आहे, तर आता इथं बघा हुशार. आता हुशार हा जो शब्द आहे, तर हुशार या शब्दावर आता हा कोणाबद्दल माहिती सांगतोय? तर हा राम या शब्दाबद्दल माहिती सांगतोय. मग आता इथे जर आपण विचारला हुशार कोण, तर हुशार कोण आहे? राम आहे. किंवा राम कसा आहे तर विचारलं तर आपलं काय ना, राम हा हुशार विद्यार्थी आहे. म्हणजे आता राम हे काय आहे तर आपलं नाम आहे या वाक्यातलं. या वाक्यामधलं राम हे नाम आहे आणि या नामाविषयीची अधिकची माहिती म्हणजे राम हा विद्यार्थी आहे, पण तो कसा विद्यार्थी आहे? तो हुशार विद्यार्थी आहे. आणि तो हुशार विद्यार्थी आहे आणि हे नामाबद्दल अधिकची माहिती सांगते. म्हणजे नामाबद्दलची अधिकची माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो तर विशेषण म्हणतो. नामाबद्दलची अधिकची माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतो. आणि उदाहरणामध्ये आपल्याला दिसतंय इथे विशेषण काय आहे तर हुशार हे या ठिकाणी विशेषण आहे, म्हणून याला आपण विशेषण म्हणतो. तर या उदाहरणावरून आपल्याला समजलं असेल की विशेषण म्हणजे काय. तर याची व्याख्या पण आपल्याला लिहिता येईल इथं. कधी कधी विचारता तुम्हाला विशेषण म्हणजे काय, तर या ठिकाणी लिहून घ्या, नामाबद्दल अधिकची माहिती सांगणारा शब्द म्हणजे विशेषण, म्हणजे विशेषण होय. तर नामाबद्दलची अधिकची माहिती सांगणारा शब्द म्हणजेच विशेषण होय. आणि हे उदाहरण आपण या ठिकाणी आपण इथं खाली पण लिहून घ्या. उदाहरणामध्ये कुठले शब्द? हुशार, स्वच्छ, सुंदर, कुरूप इत्यादी. आता हे जे शब्द आहेत तर हे काय आहेत तर नामाबद्दल अधिक माहिती सांगणारे शब्द आहेत. तर नामाबद्दल अधिक माहिती सांगणारे शब्द आहेत, म्हणून हे हुशार, स्वच्छ, सुंदर हे एवढेच नाही तर आणखी भरपूर शब्द आहेत ते आपल्याला ज्या ज्या वेळेस आपण वाक्य वाचन करू त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल, याला आपण विशेषण म्हणतो. चला, तर हे झालं विशेषण. सानवी थोडा हळू.
बघा, त्यानंतर आपण शब्दांच्या जातीमधला चौथा प्रकार आहे मित्रांनो, तो म्हणजे क्रियापद. कुठला आहे? क्रियापद. आता याच्यामध्येच आपल्याला दिसतोय बघा क्रिया, बरोबर की नाही? म्हणजे इथं काय होतंय तर एखादी क्रिया घडते. आता कोणतंही जर वाक्य बघा, आता हे वाक्य आहे रामने आंबा, आता मी एवढंच लिहिलं, आता याचा अर्थबोध होतो का तुम्हाला? अर्थ समजतो का? रामने आंबा, रामने आंबा याचा अर्थ आपला काहीतरी कळतो काय? याचा काहीच अर्थ समजत नाही. मग हे वाक्य पूर्ण होण्यासाठी काय क्रिया घडली समोर, ती क्रिया या ठिकाणी आपल्याला झाली पाहिजे. आता रामने आंबा खाल्लाय, त्याला कापलाय की फेकलाय की काय केलाय, यातून आपल्याला कोणतीही क्रिया आपल्याला लक्षात येत नाही. म्हणून इथं रामने आंबा कापला. किंवा इथं दुसरं उदाहरण बघा, सीताने पोळी खाल्ली. आता कापला काय आहे? हे क्रिया आहे कुठली तरी, खाल्ली खाण्याची क्रिया आहे कुठली तरी. म्हणजे हे जे क्रियादर्शक शब्द आहेत तर वाक्यामध्ये हे क्रियादर्शक शब्द आल्याशिवाय आपला वाक्य पूर्ण होत नाहीये. म्हणून वाक्यामध्ये आपलं क्रियापद सगळ्यात महत्वाचं आहे. क्रियापद आपलं सर्वात महत्वाचं आहे. म्हणून तुम्हाला अगोदर विचारलं मी, रामने आंबा एवढ्या दोन शब्दावरून आपला वाक्याचा अर्थ समजत नव्हता, पण ज्यावेळेस आपण एक शब्द जोडला कापला, तर त्यावेळेस आपलं हे वाक्य पूर्ण झालं, रामने आंबा कापला. म्हणजे या क्रियादर्शक शब्दामुळं वाक्याला एक अर्थ प्राप्त होतो आणि अशा क्रियादर्शक शब्दालाच आपण काय म्हणतो मित्रांनो, तर यालाच आपण क्रियापद म्हणतो. इथं पण बघा, सीताने पोळी खाल्ली. आता खाल्ली ही काय आहे? क्रिया आहे. हा क्रियादर्शक शब्द आहे, म्हणून या क्रियादर्शक शब्दाला आपण काय म्हणतो तर त्याला क्रियापद म्हणतो. हे तुम्हाला आता या उदाहरणावरून समजलं असेल. आता क्रियापद मग सर्वात शेवटीच असतं का, हा पण प्रश्न आहे. आता इथं पण बघा शेवटी आलं, इथं पण शेवटी आहे. आता हे वाक्य वाचा, जातो मी घरी. आता या जर वाक्यामध्ये बघितला तर आता क्रियापद कुठं आहे, क्रियादर्शक शब्द कुठं दिसतोय किंवा कोणता आहे क्रियादर्शक शब्द? जातो मी घरी.
चला सांगा मला, कमेंट करा की क्रियादर्शक शब्द कोणता आहे? जातो मी घरी. बरोबर की नाही? आता आपण हेच वाक्य असं जर लिहिलं, मी घरी जातो, बरोबर की नाही? आपण असं पण म्हणतो मी घरी जातो किंवा जातो मी घरी. म्हणजे आता हे वाक्य आणि हे वाक्य अर्थ दोघांचा सारखाच आहे, अर्थ दोघांचा सारखाच आहे. फक्त काय झालंय इथं पहा, क्रियापद अगोदर आलंय आणि या वाक्यात क्रियापद शेवटी आलं, बरोबर की नाही? म्हणजे असा काही प्रघात नाहीये की क्रियापद शेवटीच यावं असं काहीही नाहीये. क्रियापद हे तुम्हाला सुरुवातीला पण येईल, शेवटी पण येईल. आता असं पण येईल, मी जातो घरी. आता मला सांगा क्रियापद मध्ये आले, मग ह्या वाक्याचा अर्थ या दोन्हीपेक्षा भिन्न आहे का, वेगळा आहे का? तर नाहीये. तर इथं सुद्धा या वाक्याचा अर्थ सेमच आहे, वाक्याचा अर्थ आपला बदललेला नाहीये. म्हणून आपल्याला परीक्षेमध्ये ज्यावेळेस वाक्य दिलं जातं त्यावेळेस आपण क्रियादर्शक शब्द ओळखायचा आहे पूर्ण. आणि ज्यावेळेस आपण क्रियादर्शक शब्द ओळखू मग तो सुरुवातीला असेल, मध्ये असेल की शेवटी असेल, कुठं जरी असेल तर मित्रांनो आपल्याला तो क्रियादर्शक शब्द ओळखता आला पाहिजे. आणि यालाच आपण काय म्हणतो, तर जो क्रियादर्शक शब्द आहे या क्रियादर्शक शब्दालाच आपण काय बोलतो, तर क्रियापद म्हणतो त्याला. म्हणून त्याच्या क्रियापदाच्या खाली लिहून घ्या, वाक्यात क्रिया दर्शवणाऱ्या वाक्यात क्रिया दर्शवणाऱ्या शब्दास क्रियापद म्हणतात. त्याला काय म्हणतात, तर क्रियापद म्हणतात. आता उदाहरणामध्ये आता आपण बघितलं, कापला, बसला, जातो, करतो इत्यादी.
बघा, लिहून घ्या लवकर. वाक्यात क्रिया दर्शवणाऱ्या शब्दास आपण काय म्हणतो? क्रियापद म्हणतो. आणि उदाहरणामध्ये कापला, बसला, जातो, करतो इत्यादी हे जे शब्द आहेत हे काय आहेत? तर क्रिया दर्शवणारी शब्द आहेत. चला, आता हे तुम्हाला विशेषण आणि क्रियापद या दोन्हीही गोष्टी समजलेल्या आहेत. याच्या अगोदर आपण नाम सर्वनाम पाहिलं, आता आपण विशेषण आणि क्रियापद हे दोनही शब्दांच्या जाती या ठिकाणी अभ्यासलेल्या आहेत. एवढंच आपल्याला जर समजलं आणि तर आपल्याला वाक्यातलं विशेषण ओळखायला सोपं जाईल. चला, तर पहिला प्रश्न आहे मित्रांनो, रियाने स्वतःला सुंदर फ्रॉक घेतला. या वाक्यातलं आपल्याला विशेषण ओळखायचंय. स्वतः सुंदर की फ्रॉक? चला लवकर लवकर कमेंट करा.
वेदांत घाग सी नंबरचा आपला काय विचारले? विशेषण म्हणलं, विशेषण. रियाने स्वतःला सुंदर फ्रॉक घेतला. या वाक्यामधलं आपल्याला काय ओळखायचंय? विशेषण ओळखायचंय. मग इथं स्वतः आहे, सुंदर आहे की फ्रॉक आहे? ओके विराज. तर बघा, तर छान उत्तर दिला मित्रांनो. इथे जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 2 बी ऑप्शन, हे सुंदर. आता सुंदर हे कोणाविषयी माहिती सांगते? तर नामाविषयी माहिती सांगते, बरोबर नाही? आता रिया हे पण नाम आहे आणि फ्रॉक, फ्रॉक म्हणजे ड्रेस, हे सुद्धा नाम आहे. तर म्हणजे या नामाविषयी अधिकची माहिती सांगणारा शब्द हा काय आहे? तर सुंदर हा शब्द आहे. बघा पुढचं वाक्य आहे मित्रांनो आपल्याला, प्रकाशचा वर्गात पहिला क्रमांक आला. आता या वाक्यातलं आपल्याला विशेषण ओळखायचं मित्रांनो. आता ए ऑप्शन आहे वर्गात, बी ऑप्शन आहे क्रमांक आणि सी ऑप्शन आहे पहिला. पहा तर छान, तर मला वाटलं चुकाल तुम्ही, तर बरोबर ओळखलं मित्रांनो तुम्ही. तर प्रकाशचा वर्गात पहिला क्रमांक आला. आता बघा, प्रकाशचा क्रमांक कितवा आहे, तर त्याच्याविषयी अधिकची माहिती शब्द सांगणारा शब्द आहे पहिला. त्याचा क्रमांक कितवा आलेला आहे तर पहिला आहे, म्हणजे नामाविषयी ही अधिकचा माहिती सांगणारा शब्द आहे, पहिला आलाय. आपण तर दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा असा नंबर असतो, पण त्यामध्ये त्याचा विशेष नंबर आलेला आहे, हे आपल्याला या शब्दानं सांगितलंय. म्हणून याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3 म्हणजे ऑप्शन क्रमांक सी.
बघा, गीता फोगाट बलवान पैलवान आहे. आता यातला विशेषण ओळखायचं आपल्याला, बलवान, पैलवान की फोगाट. चला लवकर लवकर कमेंट करा मित्रांनो. तर छान, बघा काही जणांनी बरोबर दिले मित्रांनो. आता ही गीता फोगाट हे नावच आहे मित्रांनो, हे नाव आहे आणि हे आडनाव आहे तिचं, हे नाव आहे आणि हे आडनाव आहे आणि ही बलवान पैलवान आहे. आता या नामाविषयी पैलवान कसा आहे तर तो बलवान आहे, बलवान म्हणजे ताकदवान आहे आणि म्हणून हे बलवान हे या ठिकाणी काय आहे तर हेच आपलं विशेषण आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला काय करतात परीक्षेमध्ये विचारतात, म्हणून ए ज्यांनी उत्तर दिले त्याचं अचूक आहे, हे ज्यांनी उत्तर दिलेलं आहे त्याचं अचूक उत्तर आहे.
बघा, श्यामने भाजी बाजारात विकली, यातली क्रियापद कोणता? आपल्याला क्रियापद ओळखायचंय. चला, तीनही प्रश्नांची उत्तरं कमेंट करायची मित्रांनो तुम्हाला. तर श्यामने भाजी बाजारात विकली, रिया दररोज जाते गायन क्लासला आणि शशांकने अभ्यासात प्रगती केली. तीनही प्रश्नांची उत्तर मला एकदम कमेंट करा. रिषभ जाधवचं काय चाललंय? पिल्लू दर्शक शब्द, समूह दर्शक शब्द, तिसरी 4 वेळेस कमेंट आहे. पाठ झाले नाहीत का? की पाठ झाले?
अच्छा, तर बघा, श्यामने भाजी बाजारात विकली म्हणजे इथं काय आहे? विकण्याची क्रिया आहे, बरोबर की नाही? म्हणजे विकली म्हणजे इथं आहे बी ऑप्शन आपलं उत्तर. त्यानंतर बघा, रिया दररोज जाते गायन क्लासला. आता आपण इथला जातो थोडासा बाजूला ठेवूया. आता बघा वाक्य, रिया दररोज गायन क्लासला जाते, म्हणजे हे आपलं इथं शेवटी येऊ शकते, बरोबर की नाही? क्रियादर्शक शब्द आहे, जाते, जाण्याची क्रिया आहे. आता गायन गायनाची पण क्रिया आहे, पण वाक्याला अर्थ कोणामुळे प्राप्त होतो? रिया दररोज गायन क्लासला. आता बघा अर्थ होतो काय पूर्ण? नाही. ज्यावेळेस आपण जाते लावू त्यावेळेस ती क्रिया पूर्ण झाली अशा आपल्याला अर्थ होते. म्हणून इथं जे आहे ते हे बी ऑप्शन हे क्रियापद आहे. म्हणून पहिल्याचं बी, दुसऱ्याचं बी आणि शशांकने अभ्यासात प्रगती केली केली हा इथं ए ऑप्शन. म्हणजे ज्यांनी ज्यांनी बी बी ए हे तीन पर्याय ऑप्शन दिला आहे त्या सर्वांचं उत्तर काय मित्रांनो? एकदम बरोबर आहे. तर चला मित्रांनो, या ठिकाणी आज आपण विशेषण व क्रियापद असे दोन शब्दांच्या जाती या ठिकाणी अभ्यासलेल्या आहेत. यानंतर जो आणखी तुम्हाला मी याची प्रश्नांचा सरावासाठी PDF तुम्हाला मी ग्रुपला पाठवतो, ते तुम्ही अधिकच्या सरावासाठी त्या ठिकाणी पूर्ण करून घ्या. या ठिकाणी आपण थांबूया. राहिलेला नेक्स्ट घटक आहे तो आपण आता पुढे शिकूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर ओके, thank you.